नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. सकाळचे 7 वाजले त्या आणि माझा स्वयंपाक चालू आहे. मुलांच्या डब्यासाठी डाळ केली तर मोकळी मुगाची आणि कणिक पण मळून घेतली. आता आधी मुलांच्या डब्याच्या आणि मुलांना खायला चपात्या करते, नंतर परत आम्हाला भाजी करायची अजून. इथं खाली शेगड्यावर दूध ठेवलं तापायला. पोरं सगळे आवरून आता टीव्ही बघत बसल्या ती. सगळ्या पोरांचं तर जेवण चालू आहे गरम गरम. दादा, छान झाली का भाजी? पोरांना खायला चपात्या करून दिल्या आणि आता करायला लागली मी दुसरी भाजी. भाजीला काहीच नाही, त्याच्यामुळे थोडंसं बेसन, ओवा, जिरी, लसूण, चटणी सगळं टाकून मळून घेतले आणि लाटले. ह्याच्या छोट्या छोट्या चौकोनी आकारामध्ये कट करायचे भाग आणि त्याची करायची आपल्याला गोळ्याची आमटी. भाजी काहीच नाही, त्याच्यामुळे मला आता गोळ्याची आमटीच करावी. आता फोडणी देते आधी, नाही तर उकळलं की त्यामध्ये आपल्याला टाकायचं लाटून. आणि गोळ्याची आमटी पण झाली माझी आता करून, शिजली भाजी चांगली, बंद करते आता. आणि मुलांच्या डब्याच्या चपात्या ते करून झाले त्या, आता हे राहिलेल्या चपात्या करून घेते मी. स्वयंपाक झाला, जेवण झाले ती आणि भांडी बाहेर नेली ती घासायला आणि घरं सगळे झाडून घेतली ती. आता घरं आधी सगळे पुसून घेते मी स्वच्छ सगळी, नंतर परत मग भांडी घासायची. भांडे घासून झाले ते आता घरातलं सगळं काम आवरले आणि इथं आता मी ब्लाऊज कट करून घेतला आहे. ताईंचाच ब्लाऊज आहे पण कट करून घेतला आहे सगळा. आणि आता शिवायचा ब्लाऊज प्रिन्स कटमध्ये कट केला आहे आणि कोपरापर्यंत बाही ह्याची पण. तर इथं माझी ब्लाऊजची मागची बाजू शिवून झाली, पानगळा काढला आहे आणि त्याच्यावर ही डिझाईनची लेस लावली आणि रेडीमेडच नॉड आहे ते लावले आणि ह्या ब्लाऊजच्या कापडाचंच लटकन केले. अशी मागची बाजू पूर्ण करून घेतली. आता पुढची बाजू शिवायची. पुढची बाजू पण बऱ्यापैकी शिवली आणि आता जायचं आपल्याला माळावर, त्यामुळे आता हे राहिलेला ब्लाऊज शिवू नंतर. चला निघालो सगळे माळावर आता.
पाणी घेऊन जावाय.
आणि आत्या पण यायला लागले ते. तुम्ही मागणे येताव का? पोरं आल्यावर या मग, तुम्ही पोरांना खायला देऊन या मग.
चालली आता मी माळावर. कालचं राहिलेलं अर्ध फाउंडेशन करून घ्यायचं आपल्याला आणि फाउंडेशन करून झाल्यावर परत दिवस माळताना फवारायचे पण. आता पण यायला लागले ते मागणं. 4 वाजले त्या आणि पोरं शाळेत येतीलच आता. पोरं आले की पोरांना खायला देऊन यायचे ते. आता पण माळावर गवत काढायचे ते. आम्ही फाउंडेशन करत असतो शेळ्यांना थोडं. आली पोरांची बस. आले मी आता माळावर आणि पहिल्यांदा आपल्याला आता ह्या तुकड्याच्या तारा हातरून घ्यायची त्या आणि तारा हातरून झाल्यानंतर परत सुरुवात करायची फाउंडेशन करायला. पाण्याची कॅटली तर सावलीला ठेवली. चला आता तारा हातरून घेऊ आधी. तारा हातरून झाले ते आपल्या पलीकडल्या 4-5 लाईनच्या फक्त हातरायचे राहिले ते, पण आधी हातरलं तेवढंच सुरुवात केली फाउंडेशन करायला आपण.
बरं, आली संध्याकाळी मिशन लवकर संध्याकाळी करतो. मी काय म्हणतोय, मिशन जर आली ट्रॅक्टर आलं लवकर
सगळ्या तारा मेकाला बांधून घेतले ते आणि आता सुरुवात करायची फाउंडेशन करायला.
तरी संध्याकाळी भरडून देतो. चल वर्षा मोरे घेऊ, चल दोन.
धरावं लागत नाही का? धरावं लागत नाही? पुढच्या वेळ घेऊ का? एक तार वरून झाली आणि शाळेतनं आले आले आता सगळे पोरं आले ते माळावर. अभ्यास नाही का तुला? खरंच नाही का?
दोन दोऱ्या होते त्या मग पडायला राहते.
हा, ही दोन दोऱ्या वाढ असतील ही.
काढलं गवत?
तारा एका आली कसली कुठली ते.
हं? गवत काढलं?
गवत काढते की तवर काढलं, अजून काय काढते होय तुमचं.
बरोबर.
पाणी प्यायला ते ताण लागलं बा.
ही दोन दोऱ्या तारा गुतल्या, दोन दोऱ्या वाढा लागतील.
आपल्या फाउंडेशनच्या 5 दोऱ्या ओढून झाल्या आणि 6 वाजले ते आता. आपल्याला बाग फवारायची आता, त्याच्यामुळे आता आम्ही चाललो आहे फवारायला. राहिलेलं फाउंडेशन आता उद्या करायचं. आता सुरुवात लवकर केली म्हणजे लवकर होतं फवारायचं, नाहीतर परत पूर्ण अंधार पडतोय. चला फवारायला जाऊ आता. आत्याने गवत काढले, ते गवत काढायचं आपल्याला अजून बाहेर नेऊन ठेवायचे फवारायच्या आधी.
आता बस करा आता फवारायचे. द्या उचलून बाहेर नेऊन ठेवते बांधून. चल, हे गटरू काढला आत्यानं पण आम्ही फाउंडेशन करस्तवर. शेळ्यांचं बेनगुरी झाला आता.
हा, हे कडालाच लागली ती पात. तिथे हे दोन तीन आखणं घेतली, तिथं दोन तीन आखणं घेतली यातली, नाहीतर कडाला गेली असती.
चला, बांधून द्या, बाहेर नेऊन ठेवते मी औषध करस्तवरती. गवताचं गटूर इथं बाहेर आणून ठेवलं रानाच्या. आता सुरुवात केली आपण फवारायला. ए झाड झाड जवळ जातो, येते का फवारायला? नीट नीट नीट, झाड चुकायला लागली.
येत नाही.
नसतं येत. हा.
नजर रे, होता पाणी आहे हो.
नसते येत अंगावर औषध. जावं तुम्ही तिकडं. मला काम करू लागतो आम्हाला.
वाडा वाडा नाही, वाडा चला.
नळी वडा, नळी वडा, एकदा एकदा नळी वडा, मग तुम्हाला फवारायला देऊ परत. सगळी पोरं आता दिवस मावताना माळावर आली ती आणि नळी ओढू लागते ती. माग आदू, इकडं बाल्या, बापू आणि बाल्या म्हणते मला फवारायचे.
थोडस
अजून किती फवारतो मग बाल्या? लय फवारायचे का? मग उद्यापासून तुम्ही शाळेतच जाऊ नका आता. आम्हाला काम करू लागायला थांबा. होय अरे, तुला उद्या सुट्टी आहे का नाही? काय सुट्टी आहे त्याला उद्या? शनिवार आहे उद्या, त्याला सुट्टी आहे. तुला शाळा आहे.
चल चल चल.
आणि परत 2 दिवस सुट्टी.
हा.
तुम्ही का मार खाताय रे माझा हातालय.
मी जाऊ का मग घरी आता?
हा नका.
आता तीन तीन गडी आले तर मला नळी ओढायला.
चार.
चला चला. हा.
एक किल. अरे चला की कोण आहे?
पोरानो, आजीकडे जावा तिकडे वर, आजी खरबुजाकडे आहे, जावा. नका औषधी अंगावर, खरबुजाकडे जावा तिकडं. हा, नाही, गवत काढते आजी खरबुजा, जावा. काम करू लागतोय. हे इतके नको उचलू, खाली सोड नळी. फवारायचे का? हा, तर आपलं आता वरचं दोन वाल फवारायचे झाले, तर शेवटची लाईन आहे ही. आता खालचा एक वाल राहिलाय.
7:30 वाजले ते आता आणि आपण आज लवकर चालू केलं होतं फवारायला, तरी पण उशीर झाला. इष्टीपीचा जरा प्रेशर कमी होता आणि आत्या पण आज आमच्या संग इथंच थांबल्या होत्या, गवत काढत होत्या.
खाली बाय दोन गठुडे गावात.
काढले की हां. चला आता घेऊ गवत सगळं आपण आणि घरी जाऊ. पोरं गेले ते घरी मगच. आता आत्याने घेतलं ते पाण्याची भांडी.
खुरपं कुठं ध्यानच नाही.
खुरप बघा, नाही तर राडा व्हायचा परत गवत काढायला.
मग काय तर इथंच कुठं तर बसली.
हे बसला होता का? चला, गवताचे गटोडे बांधले ते आत्यानं.
उद्या तर गवतच.
गवत घेऊन जाऊ. राहू द्या, उद्या सकाळी येतोच आम्ही, बघू, राहू द्या. आणि फवारताना हिंडतोच की प्रत्येक लाईनीतनं. चला, उशीर झालाय बरंच आता. स्वयंपाक पाणी घरी, गोरं पाणी आहे ते अजून.
वरच्या ह्याच्यात राहिले काय, राहू दे आता.
गटोडे बांधले ते, हे काय गवत घेऊन जाऊ आता घरी. घरी आलोय आता आम्ही आणि आता गुरं आणलं ते पाणी पाजायला. गाय नेऊन बांधल्या तिकडं दावणीला पाणी पाजून. आता म्हशी पण नेऊन बांधते. पाणी दावून गुरांना गवत टाकायचे. बाहेर सगळं काम झाले, आता करायचं आपल्याला स्वयंपाक. चपात्या करायला चालू आहे त्या. आणि इथं आता मी दूध टाकायला ठेवले. आता भाजी टाकते कशाची तरी. लसूण सोलून घेतलं आहे आणि कोथिंबीर पण घेतली निवडून. काय म्हणला दादा?
कशाची टाकली?
भाजी बाई कशाची करू र? तू सांगेल ती करती.
ह्याची काय म्हणते त्याला? डाळ आहे का?
डाळ का? सकाळीच केलती की डाळ.
अजून बटाटा.
बटाटा नाही.
काय आहे मग?
आमटी करू का कशाची तरी?
कर.
बर. भाजी करून झाली आता आणि आपल्या चपात्या पण होत आल्या ते करायच्या. आता स्वयंपाक झाला की जेवण करायची.